नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे स्वीट कॉर्न स्टफ केलेला paratha. अतिशय रुचकर, पोटभर आणि चविष्ट असा paratha आहे. तो paratha कसा काय करायचा आहे, काय लागणार आहे त्याला, ते आपण प्रथम बघूया. इथे मी स्वीट कॉर्न घेतले, म्हणजे मका मिळतो तो गोड, तो आपण उकडून घेतला कुकरमध्ये, त्याचे दाणे काढून घेतले, ते थोडेसे ठेचून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर बटाटा, उकडलेला बटाटा सोलून घेणार आहे, तो थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे. नंतर एक कणिक लागणार आहे, कणिकमध्ये मीठ आणि तेल म्हणजे मोहन घालून ती आपण पराठ्याला करतो तशी घट्टसर कणिक भिजवून घ्यायची आहे. कोथिंबीर लागणार आहे स्टफिंगसाठी, धुवून घेतली, चिरून घ्यायची आहे. नंतर इथे काळं मीठ घेतलं आहे. नंतर इथे सफेद मिरी पावडर घेतली आहे, आलं, मिरची आणि जिरं ह्या वाटून घेतलं आहे. हा पुदिना आहे, हा पुदिना धुवून हे बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हे पुदिना चिरलेला, नंतर स्वीट कॉर्न, कोथिंबीर हे सगळं जे पदार्थ आहे हे स्टफिंगसाठी आणि बटाटा कुस्करलेला हे सगळं स्टफिंगसाठी मिक्स करून घ्यायचं आणि कणिक वेगळी तयार करून घ्यायची. कॉर्न, चिरलेला पुदिना, कोथिंबीर बारीक चिरलेली, आलं, मिरची आणि जिरं बारीक वाटलेलं, काळं मीठ, सफेद मिरी पावडर आणि मग आपल्याला बटाटा घालायचा आहे. त्याला बटाटा कमी जास्त करू शकता तुम्ही. आता हे मिक्स करून याचा स्टफिंग तयार करून घेते. हे बघा, कणिक भिजवून तयार आहे, मोहन आणि मीठ घालून घट्टसर भिजवली आहे. आता ह्याचे मी 3 किंवा 4 गोळे करणार आहे. हे स्टफिंग आहे, हे स्टफिंग त्याच्यात भरायचं. हे स्टफिंग जरासं सैल वाटलं आपल्याला, मला आत्ता नाही वाटत आहे भरताना, त्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर एक टीस्पून घालून घट्ट करू शकता, म्हणजे ह्याच्यात चांगलं भरता येईल. आता मी हे त्याचे उंडे करून घेते भरून आणि मग आपल्याला लाटून तव्यावरती paratha करायचा आहे. हे बघा, कणकीच्या पारीमध्ये स्टफ करून घेतलं. आता हे मी बंद करते आणि उंडा तयार करून घेते आणि मग त्याचे आपण पराठे लाटूया. हे बघा, स्टफिंग भरून माझ्या मेजरमेंटमध्ये 4 झाले पराठे, मोठे जाडसर होणार आहेत. आणि मग आता मी लाटून घेते आणि तव्यावरती भाजून घेते. हे बघा, आता मंद गॅस, जाडसरच करायचा हा paratha. आता मंद गॅसवरती आजूबाजूने तेल टाकलं आहे, तर मंद गॅसवर कुरकुरीत भाजून घ्यायचा. आता उलटून घेते मी, या बाजूने झाला आहे असं वाटतंय.
हा जो paratha आहे ह्याच्यात कॉर्न मी खूप दळलेले नाही, त्यामुळे कॉर्न दिसावेत आणि दाताला पण छान लागावे म्हणून मी असं अनइव्हन कॉर्न दळलेले आहेत, त्यामुळे ते थोडेसे कॉर्न असे दिसू शकतात, पण लागायला छान लागतो. आता या बाजूने तेल टाकून घेऊया थोडंसं आणि दोन्ही बाजूनी खरपूस काढून घेऊया. बघा, कॉर्न बटाटा स्टफ paratha केला आहे, ते 4 तयार केले. त्याच्याबरोबर मी दही सर्व केलं आहे आणि मिठांबा केला आहे, कच्च्या कैरीचा लोणचं केलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कॉर्नबरोबर मी बटाटा घातला आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हेरिएशन करू शकता. स्वीट कॉर्नबरोबर पालक चिरून घालू शकता, त्याच्याबरोबर बटाटा दिसायलाही छान दिसेल, चवीलाही छान दिसेल, वेगळा paratha. पण हा जो कॉर्न आहे त्या कॉर्नमुळे फार सुंदर लागतो, सॉफ्ट लागतो. करून बघा नक्की. आजची रेसिपी कॉर्न बटाटा स्टफ paratha केला होता मी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा सगळ्यांना आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.